अक्षय शिंदेला मारला. इतक्या निर्घृणपणाने हत्या होणं हे म्हणजे म्हणजे खरोखर शासकीय यंत्रणा जेव्हा पोलिसांमध्ये हस्तक्षेप करायला लागते तेव्हा पोलिसांनाच बदनाम होतं. अक्षय शिंदेला ज्या अंतरावर गोळी मारली त्या अंतर बघितल्यानंतर हास्यास्पद होतं. त्याच्या हाताला बेड्या होता असं म्हणतात. मग तो कुठलं रिव्हॉल्वर काढणार? कोणाच्या खिशातला रिव्हॉल्वर काढणार? कुठलं ओढणार? आता तर हेही सिद्ध झालं की त्या रिव्हॉल्वर वरती अक्षय शिंदेच्या हाताचे निशाणच नाही. लोक का बोलायला घाबरतात की नको नको, समाज आपल्या अंगावर येईल, कारण बलात्काराचं प्रकरण आहे. आणि अक्षय शिंदेने तो बलात्कारच केला नाही, केलेल्यांना सोडवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेची हत्या झाली. केलेले कोण होते? जे मी जात वर्चस्ववादाची लढाई बोलतोय, केलेले कोण होते? अचानक अक्षय शिंदे मिळाल्यानंतर ते कसे काय हजर होतात? ह्याच्यातला.